नमस्कार, मी पूजा, Lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. सेन्यार नावाचं एक नवं चक्रीवादळ आता भारताच्या दिशेने येत आहे अशी माहिती मिळालेली आहे. नेमके हवामान विभागाने या चक्रीवादळासंदर्भात काय अपडेट दिलेले आहेत, या चक्रीवादळाची आताची सिच्युएशन नेमकी काय आहे, पुढे जाऊन पुढच्या 4 ते 5 दिवसांमध्ये हे चक्रीवादळ कोणत्या दिशेला जाणार आहे, हे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही स्क्रीनवर एक सॅटेलाइट इमेज पाहत असाल. इकडे जर तुम्ही बघितलं तर हे बघा, या बाजूला आपल्याला दिसतंय सेन्यार नावाचं चक्रीवादळ तयार झालेलं आहे. इंडोनेशियामध्ये तयार झालेलं होतं, मलाक्का स्ट्रीट तिथे सध्या हे चक्रीवादळ आहे. जसं की मी सुरुवातीला सुद्धा तुम्हाला सांगितलेलं होतं की हळूहळू हे चक्रीवादळ भारताच्या दिशेला येईल असं बोललं जात होतं. आता आणखीन एक इथे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. हे सेन्यार चक्रीवादळ नाहीये, सेन्यार नावाचं हे चक्रीवादळ आहे जे आधी कमी दाबाचं क्षेत्र होतं आणि नंतर याचं चक्रीवादळात रूपांतर झालेलं आहे. याची पुढची सिच्युएशन काय असणार आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. हा भारताचा भाग आहे आणि इथे तुम्ही जर बघितलं तर एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. याची सुद्धा पुढची सिच्युएशन काय असेल हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आता इकडे जर आपण गेलो तर इकडे बघा, आता हे सेन्यार नावाचं जे चक्रीवादळ आहे याची नेमकी काय सिच्युएशन आहे हे मी तुम्हाला सांगते. इंडोनेशियाचा हा सगळा भाग आहे, हा मलेशियाचा भाग आहे. इथे हे चक्रीवादळ तयार झालेलं होतं आणि पुढे तुम्ही जर बघितलं तर आता ही या चक्रीवादळाची सिच्युएशन आहे. तुम्हाला हा कलर दिसतोय. हे चक्रीवादळ काय करतंय तर गोल गोल त्याच भागामध्ये म्हणजेच मलाक्काच्याच भागामध्ये फिरताना आपल्याला दिसतंय. आता भारताच्या दिशेला हे चक्रीवादळ येणार का, तर याचं उत्तर सध्या जर आपण बघितलं तर नाही असं आहे, कारण सध्या तरी भारताला या चक्रीवादळाचा कोणताही धोका नाहीये अशीच परिस्थिती आपल्याला इथे पाहायला मिळतेय. तर ही या चक्रीवादळासंदर्भातली परिस्थिती होती. सेन्यार नावाचं हे जे चक्रीवादळ आहे, संयुक्त अरब अमिरातने हे नाव दिलेलं आहे. याच्या आधी थायलंडने या एका चक्रीवादळाला नाव दिलेलं होतं. आपण जर बघितलं तर या चक्रीवादळाचा सध्या तरी भारताला कुठला धोका दिसत नाहीये. त्याच भागामध्ये इंडोनेशियाच्याच परिसरामध्ये हे चक्रीवादळ फिरताना दिसत आहे. पुढे या चक्रीवादळाचे कसे अपडेट्स येतील किंवा पुढे हे चक्रीवादळ कोणत्या दिशेला सरकेल हे आपण पाहणारच आहोत. पण आणखीन एक कमी दाबाचं क्षेत्र जे दक्षिण भारतामध्ये तयार झालेलं आहे, जे की मी तुम्हाला सांगितलं, त्याची सिच्युएशन नेमकी काय आहे हे बघा. तिकडे जर आपण बघितलं तर त्या चक्रीवादळाची सुद्धा सिच्युएशन जर आपण बघितली, चक्रीवादळ नाही म्हणता येणार, एक कमी दाबाचं क्षेत्र होतं, त्याची सिच्युएशन जर आपण बघितली तर इकडे सुरुवातीला एक सायक्लॉनिक स्टॉर्म ते होतं, त्याच्यानंतर पुढे पुढे जाऊन सुद्धा त्याचं सुद्धा रूपांतर चक्रीवादळामध्ये होऊ शकतं अशीच एकूण परिस्थिती आहे. सध्या कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे. आपण जर बघितलं दक्षिण पूर्व भारतामध्ये हे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे आणि हळूहळू Andhra Pradesh किनारपट्टी लगत हे वरती जाणार आहे, उत्तर पश्चिम दिशेला प्रवास करणार आहे हे कमी दाबाचं क्षेत्र. त्याच्यामुळे भारतामध्ये याचा काय परिणाम होऊ शकतो तर अनेक भागांमध्ये ढगाळ वातावरण असू शकतं, काही भागांमध्ये पाऊस येऊ शकतो, पण सध्या चक्राकार वारे मोठ्या प्रमाणामध्ये दक्षिण भारतामध्ये त्या परिसरात आपल्याला पाहायला मिळत आहे. Andhra Pradesh आणि Tamil Nadu ला याचा सगळ्यात जास्त फटका बसणार आहे. विंडी या ऍपच्या माध्यमातून मी तुम्हाला या कमी दाबाच्या क्षेत्राची परिस्थिती दाखवणार आहे. इकडे बघा, याचं सध्या चक्रीवादळात रूपांतर झालंय का, तर त्याचं उत्तर नाही आहे, पण पुढे जाऊन चक्रीवादळात त्याचं रूपांतर होऊ शकतं. बघा, उत्तर पश्चिम दिशेला हे कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते हळूहळू प्रवास करताना आपल्याला दिसत आहे. हवामान विभागाने याला कुठलंही चक्रीवादळ म्हटलेलं नाहीये किंवा कुठल्या चक्रीवादळाचं नाव दिलेलं नाहीये, पण सध्या ज्या सॅटेलाइट इमेजमध्ये आपण जे पाहतोय, ही सॅटेलाइट इमेज तुम्ही जर बघितली तर इकडे जसं की मी सांगितलं मलेशिया इंडोनेशियाच्या परिसरामध्ये सेन्यार चक्रीवादळ तयार झालेलं आहे, जे मी तुम्हाला विंडी ॲपच्या माध्यमातून दाखवलं. त्याला तरी सध्या सायक्लॉन किंवा त्याला तरी चक्रीवादळ असं कुठलंही नाव दिलेलं नाहीये हवामान विभागाने. पण सेन्यार या चक्रीवादळानंतर पुढचं कुठलं चक्रीवादळ येणार का, किंवा जे कमी दाबाचं क्षेत्र दक्षिण भारतामध्ये तयार झालेलं आहे त्याचं रूपांतर पुढे चक्रीवादळामध्ये होणार का, शक्यता तर हवामान विभागाने वर्तवलेली आहे की त्याचं सुद्धा रूपांतर जे आहे ते चक्रीवादळामध्ये होऊ शकतं. सेन्यार चक्रीवादळाचा भारताला कुठला धोका नाहीये, पण त्याच्यानंतर ज्या मोठ्या हालचाली बंगालच्या उपसागरामध्ये होत आहेत त्यानुसार जर आपण बघितलं तर त्या कमी दाबाच्या क्षेत्राचं रूपांतर सुद्धा चक्रीवादळामध्ये होऊ शकतं. गेल्या 3 ते 4 महिन्यामध्ये आपण बघतोय सातत्याने बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या प्रणाली आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि कमी दाबाचे क्षेत्र तयार होऊन त्याचं रूपांतर जे आहे ते चक्रीवादळामध्ये होताना आपल्याला दिसतंय. आता सेन्यार हे चक्रीवादळ तयार झालेलं आहे, यानंतर पुढे कुठलं चक्रीवादळ तयार होईल किंवा या चक्रीवादळाचा धोका सध्या तरी नसला तरी पुढे हवामानाचं प्रेडिक्शन जे आहे ते खरं तर बदलत असतं, तासाला बदलत असतं. त्याच्यामुळे पुढचे नेमके काय अपडेट्स असतील ते मी तुम्हाला सांगणारच आहे. तुमचे आणखीन काही प्रश्न असतील या चक्रीवादळासंदर्भात किंवा इतर अपडेट्स संदर्भात हवामानाच्या, ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.